की दादांना अचूक माणसाची सहानुभूती आणि त्यांना आकलन शक्ती जबरदस्त होती. कोविडचा मगाशी ज्यांचा उल्लेख केला आप्पांचा किंवा सगळ्यांचा, कोविडमध्ये आम्ही त्यांचा जनता दरबार चालू असायचा, कोविड कमी होत असताना, आणि त्यावेळेला त्यांच्याकडे एक दिवस असा आला, 7-8 दिवस असे आले तर त्यांचा कोविडच्या पिरियडमध्ये ते सारखे तिथे मंत्रालय आणि इथे असायचे, आपल्या कार्यालयाच्या तिथे यायचे ते कोणाला मदत वगैरे. तर त्यावेळेला 5-6 दिवस जेवणाची व्यवस्था करून त्यांचा जो स्टाफ होता त्यांनाच कोविड झाला. मग जेवण आणायचं कोणाकडनं, करायचं कोणाकडनं? तर तुम्हाला खरं वाटणार नाही मी सांगितलं तर, वाशीवरून एक शिपाई येत होता, त्याचं नाव मला आता आठवत नाही, ज्यांनी 3 दिवस दादांना डबा आणला. नंतर मला लक्षात आलं, म्हटलं अरे तिथे DCP Sandeep Kadik, आता ते नाशिकला कमिशनर आहे, त्या DCPना मी म्हटलं अहो DCP साहेब दादांना जरा टिफिन वगैरे आपल्याला देता येईल का, तुमचा कोणी आहे का खालसा वगैरे? बोलतो आहे. म्हटलं त्यांना जरा टिफिन देता येईल का आपल्याला, कारण त्यांच्या घरी कोणीच नाही तिथे जेवण बनवायला, आणि हा मास्क लावून आणि आपल्याला सुद्धा परमिशन तिकडे जायला नव्हती. मग त्यांनी 3 दिवस डबा दिला आणि त्या शिपायाने जेव्हा डबा दिला, कोळी नावाचा शिपाई, तो वारला बिचारा कोविडमध्येच. मग त्यावेळेला त्यांनी असं विचार केला नाही का हे कोणाचं जेवण आहे, काय जेवण आहे, काय नाही, फक्त पोट भरण्यापुरता, आपली एनर्जी वाढवण्याकरता ते यायचे. आणि एक दिवस मला अचानक कोविड झाला, मला फोन आला, तुला काय अक्कल आहे की नाही, काय तुला सांभाळता येत नाही का? मी आपला गप्प राहिलो, शांत राहिलो, म्हणलं चुकलं आपलं, काहीतरी जमलं नाही आपलं. 15 दिवसांनी त्यांनाच कोविड झाला आणि कोविड झाल्यानंतर त्यांना इमिडिएट ऍडमिट केलं. आपण तुम्हाला माहित असेल हिंदुजा हॉस्पिटलला, हिंदुजाच हॉस्पिटल ना ते, सॉरी ब्रीच कॅन्डी हॉस्पिटलला. त्या माणसाला 24 तास लोकांच्या बरोबर बसायची सवय, त्या सलाईन वगैरे लावल्या, हे लावलं, ते 3 दिवसातच चिडले त्या डॉक्टरवर, म्हणे नाही मी मला निघायचं निघायचं निघायचं. तो डॉक्टर बोलतो तसं नाही चालत, ते तुमचं तिकडे जातं, इथं तुम्हाला तुमचा डोस आहे तो किती 6चा डोस होता ना आपण, तो घेतल्याशिवाय तुम्हाला जाता येणार. तो कसा बसा डोस घेतला आणि परत ते कामाला लागले. म्हणजे कामाचा ध्यास असणारा माणूस, लोकांची सतत सतत सेवेमध्ये असणारा माणूस, आणि तो माणूस आज आपल्यातनं गेलेला आहे. अनेक प्रसंग आहेत बोलण्यासारखे, आता ती वेळ नाही आहे, बऱ्याच लोकांना अजून बोलायचं सुद्धा असेल, परंतु असा माणूस पुढे गेला. जी घटना घडली, हा तर आप्पा जी घटना घडली त्यावेळेला मला माझ्याकडे दर दिवसाचा त्यांचा कार्यक्रम यायचा कार्यालयात. तर मनवे म्हणून त्यांचा ड्रायव्हर कम शिपाई सर्वच बघायचा. तो मनवे त्यांनी टीव्हीला पण बातमी आली त्याची. ज्या दिवशी त्यांना जायचं होतं दुसऱ्या दिवशी, त्याच्या आदल्याच दिवशी त्यांची तयारी झाली होती, आपण रोडनी जायचं, बाय रोडनी जायचं. सर्व बॅगा गाडीमध्ये टाकल्या आणि Praful Patel साहेब कोणाचा तरी फोन आला होता त्यांना, तर माझं काहीतरी काम वाटले मंत्रालयामध्ये, ती फाईल क्लिअर नाही झाली, म्हणून त्यांनी सेक्रेटरीला फोन लावला आणि सांगितलं ते कागदपत्र घेऊन ये, परत मी आठवडाभर काही इलेक्शनला जाणार आहे, ती फाईल आणायला 7:30-8 वाजले. तर त्यांनी परत त्या ड्रायव्हरला सांगितलं, अरे बाबा सगळ्या बॅगा उतरून टाक, आपण ते चॉपर घेतलंय.
चार्टर्ड फ्लाईट आहे, ते उद्या सकाळी 7:30-8 वाजता सांगा. त्या बॅगा त्यांनी परत काढल्या आणि 5 लोक पायलटसह त्यांचा एक बॉडीगार्ड आपल्या जाधव म्हणून होते, माझ्या दसऱ्याच्या वेळेस ते मुरबाडला पण आले होते. ते जाधवने त्या जाधवनी कधीच दादांच्या शेजारी बसला नव्हता. त्या दिवशी तो दादांच्या शेजारी बसला सीटवर आणि त्याच्या फोटो काढून त्यांनी घरच्यांना पाठवला. तो फोटो आज व्हायरल जो होतो ना, त्यांचा फोटो. त्यांना कधीच आयुष्यात वाटलं नाही का माझं असं जाणं होईल दादांच्या बरोबर. आणि बोलता बोलता 9, 9:15ला मला फोन आला, तर तुम्ही कुठे आहे? मला माहितीच नव्हतं काही. मी त्या गार्डनमधनं घरी गेलो होतो. म्हटलं काय झालं? नाही बोलतो तुम्ही मोघेना फोन करा. मोघे म्हणजे दादांचे प्रायव्हेट सेक्रेटरी. म्हटलं मोघे काय झालं? टीव्ही लावला, टीव्ही लावला तर अपघात असं दाखवतो. मी फोन लावला, तो दादा गेले. म्हटलं काय झालं? तो ॲक्सिडेंट झाला. म्हटलं काय झालं काय? तो विमान अख्खं पेटलं.